नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त कारल्याची भाजी. तर बघा, मी इकडे कारले चिरून घेतले, अगोदरच चिरून घेतली होती मी. आणि मी रस्स्याची भाजी बनवणार आहे मस्त कारल्याची, आणि बिलकुल अशी कडू न लागणारी भाजी बनवणार आहे. तर मग चला करूया सुरुवात. तर बघा, मी इकडे दोन कारले घेतलेले होते मस्त, आणि ते असे आडवे चिरून घेतलेले आहेत आणि असं एक भाग करून घेतलेला आहे मी उभी चीर मारून, कारण आपल्याला हे पोट भरून कारले बनवायचे आहेत मस्त. आणि मी रश्श्याचे बनवणार आहे मस्त आज. आणि याच्यात बी पण आहे, तर बी वगैरे मी काही काढणार नाही, बी तशीच राहू देणार आहे. तुम्हाला जर बी आवडत नसेल तर तुम्ही बी काढू शकता, पण मी असंच ठेवणार आहे बी. तर आता आपण याच्यामध्ये मीठ भरून घेऊ. मीठ भरल्यामुळे काय तर जो कडवटपणा असतो तो निघून जातो. अशा प्रकारे पूर्ण मीठ भरून घ्यायचं आहे. तर बघा, मी इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ आणि तेलामध्ये छान असे शिजवून घेऊ व्यवस्थित. गॅस कमी ठेवायचा आहे. त्याच्यावर आपण झाकण ठेवू. आता आपण पाच मिनिटानंतर बघू. आता कारले शिजतील तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर बघा, मी इथं अर्धी वाटी असं शेंगदाणे घेत घेतलेले आहेत. शेंगदाणे मी अंदाजे घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपण जिरं घालू, हळद, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच काळा मसाला, थोडंसं धना पावडर, लसूण, लसूण थोडा जास्तच घालायचा आहे, आणि कोथिंबीर.
कोथिंबीरसुद्धा मी जास्तच घालणार आहे. आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे मिश्रण. तर आता बघू आपण. तर बघा मी अशा प्रकारे बारीक केलेलं आहे, म्हणजे जास्त बारीकही नाही, जास्त जाड पण नाही, असं थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे मी. तर अशा प्रकारे मी मिश्रण बारीक केलेलं आहे. तर आता चला आपण बघू कारले शिजले का बरं. तर आपण कच्चे आहेत अजून, त्यांना आपण पलटी करून घेऊ आता अशा प्रकारे. आता परत झाकण ठेवू आपण. आता परत पाच मिनिटानंतर बघू. तर चला आता पाच मिनिटं झाली, आता बघू आपण कारले शिजले का बरं. तर इकडे मी शिरी घेतलेली, आता आपण चेक करून बघू. तर बघा छान असे शिजलेले आहेत, मस्त बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस मी बंद केला आहे. आता कारले काढून घेऊ आपण. तर आता बघा मी कारले काढून घेतलेले आहेत कढईमधून आणि आता आपण जो मसाला तयार केलेला आहे तो आता या कारल्यांमध्ये छान असं भरून घेऊ. अशा प्रकारे भरून घ्यायचे आहेत, पूर्ण नाही भरायचे आहेत, थोडं थोडंच मसाला भरायचा आहे, बाकीचा आपण वरून टाकणार आहोत अजून. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही सुद्धा करून बघा. रस्स्याचे कारले. तर अशा प्रकारे मी पूर्ण कारले भरून घेतलेले आहेत. आता आपण कारल्याला आता फोडणी देऊ. आता आपण ज्या कढईमध्ये कारले शिजवले आपण त्याच कढईमध्ये आता फोडणी द्यायची आपल्याला. आता मी थोडंसं वरून परत तेल टाकणार आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक कारली तेलामध्ये छान असं तळून घ्यायचे नॉर्मल.
आता असं नॉर्मल दोन ते तीन मिनटं तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित, छान असं तळून घ्यायचे. जो कडूपणा असतो तो निघून जातो. मग त्याच्यावर आपण झाकण ठेवू आता दोन मिनटं. तर चला आता बघू आपण, पाच मिनटं झालेली आहेत. छान तेलामध्ये मस्त फ्राय झालेले आहेत कारले आपली. आता जो उरलेला मसाला आहे तो आपण त्याच्यात आता ॲड करून घेऊ. आता दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असं मसाला सुद्धा तेलामध्ये छान भाजला गेलेला आहे. मी परत दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. तर बघा छान झालेले आहेत मस्त कारली. आता आपण त्यात पाणी ॲड करू. तर बघा छान असं मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेले आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं परत मी अजून पाणी वाढवते, एक ग्लास. आपल्याला पुरीला अशीच भाजी बनवायची, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाका. आता थोडंसं मीठ घालायचं आहे. मी अगोदर पण मीठ टाकलं होतं मसाल्यामध्ये दळताना, तर आता मी थोडं कमी टाकणार आहे मीठ. आता मस्त एक उकळी काढून घ्यायची, कारण आपले कारले छान असे शिजलेले आहेत मस्त. आता आपले दोन मिनिटात भाजी तयार होईल मस्त.
तर चला बघू आता आपण. छान झालेली भाजी, कारल्याची रस्सा भाजी एकच नंबर झालेली बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.